नमस्कार मंडळी, bhogi आणि संक्रांत झालेली आहे, तर त्या दोन्ही दिवसाचे व्लॉग तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. मेहंदी तर तुम्हाला दाखवली होती, काढलेली आहे आणि हा नेक्स्ट डे आहे. सकाळी सकाळी केसांना पण मेहंदी मी लावून घेतलेली आहे. शॅम्पू नाही केला त्यामुळे स्काल्पला लागलेला मेहंदीचा कलर दिसतोय. तर इथे जुन्या गाऊनने मी केस पुसले कारण के कलर लागू नये म्हणून.
मेहंदी बघा किती सुंदर रंगलेली आहे, स्प्रेड झाली ती मेहंदी, पण कलर छान आलाय. आणि या हातावर बघा आधीने काढली मेहंदी.
देवपूजा वगैरे करून झाली आणि आता इथे मी bhogichi bhaji करत आहे आणि सगळ्या भाज्या वगैरे साफ करून घेतल्या. इतर वेळेस आपण कधी मिक्स भाजी करतो पण तेव्हा अशी चव येत नाही, या भोगीच्या भाजीला वेगळीच चव असते आणि खरंच खूप छान लागतात. मला तर खूप आवडते ही भाकरी आणि bhogichi bhaji. तुम्हाला पण आवडते की नाही क नक्की सांगा मला कमेंट करून. तर हा चंदन बटवा जो आहे ना तो थोडासा मी तेलामध्ये परतून घेतला आणि त्यानंतर मग या भाजीत टाकला. तर तुम्हाला जर सांगितलं होतं की माझ्या माहेरी नाही टाकत पण सासरी सासूबाई टाकतात, तर मी थोडासा टाकला होता. या वाटणामध्ये मी खोबरं आणि तीळ घातलं होतं, तिळामुळेच खूप छान टेस्ट येते भाजीला. आणि थोडेसे तीळ असे अख्खे पण टाकायचे. ही जी कढई मी आणली होती ना खरंच खूप उपयोगी पडते मला, त्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला एखाद दिवशी देईलच. तर सगळ्या भाज्या असं झाकून ठेवल्या आणि बोरं टाकायची मी विसरून गेली होती. मला ही बोरं पण खूप आवडतात भाजीमध्ये ती शोधून शोधून खायला. तर पाणी वगैरे टाकून मग छान भाजी करून घेतली. एका साईडला भाजी शिजायला ठेवली, अजून थोडंसं याला पाणी म्हणजे असं एकजीव होईपर्यंत ठेवणार आहे. आणि त्याच्यासोबतच मी भाकरी पण लगेच करायला घेतल्या. इतर वेळेस बाजरीची भाकरी इतकी खाल्ली जात नाही, पण संक्रांतीच्या निमित्ताने त्यानंतर जेव्हा चंपाषष्ठी असते तेव्हा वगैरे बाजरीची भाकरी खाल्ली जाते. तर आता बघा इथे आपला नैवेद्य रेडी आहे, bhogichi bhaji आणि बाजरीची भाकरी तीळ लावलेली. तर देवाला नैवेद्य दाखवला आणि संध्याकाळी आम्ही गार्डनमध्ये आलो होतो. तर ज्या महिलांनी आमच्या मेहंदी काढली नव्हती ना त्यांनी गार्डनमध्ये येऊन तो कार्यक्रम पूर्ण केला. ज्यांनी काढली होती त्यांनी पूर्ण त्यांचे हात दाखवले. तर बघा संक्रांत तर उद्या आहे, पण त्याचा आनंद जो आहे ना त्याचं सेलिब्रेशन आत्तापासून सुरू झालं आहे.
आजकाल हे काय ब्लाऊज आणलं शिवून? संक्रांत जोरात आहे म्हटलं.
हा जोरात आहे, जोरात.
तुम्ही पण इकडेच काढली?
जरा वेळ बसलो, मेहंदी वगैरे काढली आणि अंधार आजकाल लवकर पडतो त्यामुळे साडेसहालाच अंधार पडला होता. आणि चंद्र बघा किती सुंदर दिसतो. उद्या पौर्णिमा आहे तर एकदम पूर्ण चंद्र दिसत होता. चंद्रासोबत सेल्फी घेतला.
आता आले गार्डनमधून आणि मला समजलं की भगवान बाबांचा सप्ताह सुरू झालाय. आता परत कीर्तनाला चालले. नऊ वाजलेत बघा, नऊ वाजलेत आणि काम झालेलं आहे सगळं. सकाळी भाजी होती केलेली त्यामुळे मग जास्त काही करावं लागलं नाही. तर चला तर जाऊन जाते पटकन.
कलियुगी उद्धार हरीच्या नामे या रे.
आता हा आहे संक्रांतीचा दिवस आणि हे जे ओसाचं सामान असतं ना ते सगळं मी मिक्स करून ठेवलं आणि सुगड वगैरे म्हणजे देवपूजा झाल्यानंतर सुगड पण पूजले, त्याच्यात ते सगळं भरलं, वाण जे काय होतं ते चुड्या वगैरे पण मी इथे ठेवलेत. आमच्याकडे विडे घेण्याची पद्धत आहे. माझा पंचवीसचा विडा आहे, तर ते सगळं मी घरूनच बांधून नेते व्यवस्थित. तर आधी मला इथे हेल्प करतोय, कारण तो माझी धावपळ बघत होता, पुरणपोळीचा स्वयंपाक पण करायचा होता आणि बाकी सगळं पण काम. आणि ते वरीचे तांदूळ मी बनवले होते, उपवास असतो ना ओसून येईपर्यंत, त्यामुळे. तर आज आधीला होती सुट्टी आणि माझी धावपळ बघून तो म्हटलं मम्मी मी पण तुला हेल्प करतो, काय करायचं सांग. त्याला मी ते विड्याचं सामान भरायला दिलं होतं. हे म्हटले मी पुरणपोळी खाणार नाही, संध्याकाळी आल्यानंतर खाईल, त्यामुळे मग मी आमच्या दोघांपुरतंच दुपारी जेवढं लागणार आहे तेवढंच थोडं थोडं करून घेतलं, कारण जायची घाई होती. तर त्यामुळे दोन चार पोळ्या केल्या आणि थोडे थोडे भजी वगैरे असं सगळं काढून नैवेद्याचं ताट भरलेलं, देवाला नैवेद्य दाखवला आणि आधीला पण जेवायला दिला आणि मग मी रेडी होऊन गेले संक्रांतीचं ओसायला.
आता आम्ही झाली आहे रेडी आणि हा लुक बघा.
हातामध्ये जे चुडे आहेत ना ते असं कोणीतरी बसवावे लागतात, म्हणजे ते गरम करून बसवले जातात. तर मग मी आईकडे गेले होते ते चुडे बसवण्यासाठीच आणि इथे मग आईला पण थोडी हेल्प केली, असं आंबाडा वगैरे घालून दिला. बहिणी आणि मी दोघी रेडी झालो होतो, मुलांचा गोंधळ वेगळाच सुरू होता. तर असं सगळं गडबड असते जेव्हा कुठला सण असतो ना तेव्हा, आणि कोणी रेडी करायला असेल तर जरा बरं पडतं, मदत होते. मी पण माझी थोडीफार तयारी इकडे आल्यानंतरच केली होती. आणि हे सगळं आवरता आवरता जवळपास दीड दोन वाजले होते आणि मी इथे थोडंसं व्हिडिओ शूट करत होती. आई म्हणत होती चल पटकन, आता कधी व्हिडिओ काढत बसते, चल लवकर, उशीर झाला आहे, सगळ्याजणी आल्या आहेत. पण मी तरी म्हटलं पटकन तुमच्यासोबत थोडासा हा लुक शेअर करते, तर कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून.
बिलकुलच टाइम नाही, सगळ्या जणी खाली येऊन उभ्या आहेत. चला, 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 चला. शीतलला केलं का फोन?
आता उभी कशी जाऊच तर होतं मी आधी नाही
अगं बाई बाई,
शाईन वेगळी वाटते आहे.
सुंदर सुंदर. कोणाला फोन करायचा? अगं प्रियांका राहिला.
आम्ही सगळ्याजणी अशा मिळून मग चार पाच मंदिरांमध्ये फिरलो, भरपूर वेळ घेतला. म्हणजे जवळजवळ आम्ही दोन वाजता गेलो ना, यायला आम्हाला पाच साडेपाच वाजले आणि प्रत्येक मंदिरामध्ये खूप गर्दी होती, खूप साऱ्या महिला होत्या. जेव्हा सगळे एकत्र येऊन असे सण साजरे करतात ना, खरंच खूप छान वाटतं आणि आपली हिंदू संस्कृती टिकवून ठेवण्याचं काम आपलंच आहे, ते आपलं कर्तव्य आहे असं म्हणायला हरकत नाही. तर छान वाटतं बघा, सगळ्या मंदिरांमध्ये भरपूर गर्दी होती आणि पाच मंदिरांमध्ये दर्शन करून झाल्यानंतर शेवटच्या मंदिरामध्ये आम्ही विडे घेतो.
सगळ्याजणी ऍडजस्ट ऍडजस्ट फोटो काढायचे, मेकअप खराब व्हायच्या आधी फोटो काढून घ्यायचे.
आता शेवटी आम्ही आलो या शंकराच्या मंदिरामध्ये. पाच म्हणजे मंदिर झाल्यानंतर शेवटी इथे येऊन मग विडे वगैरे घेतले आणि पाहू शकता इथे किती सारी गर्दी होती आणि बरेच न्यूज चॅनेलवाले वगैरे पण आले होते, शूटिंग करत होते, म्हणजे त्यांच्या न्यूजमध्ये वगैरे दाखवण्यासाठी. तर इथे बघा आई बसली आहे. आता माझा विडा घेऊन झालेला आहे, मग आईचा मी इथे शूट करून दाखवते तुम्हाला की अशा पद्धतीने विडे घेतले जातात. पाच सुवासिनी ओटीत घालतात हे विडे आणि मग तुळशीला पाया वगैरे पडायचा आणि अशा प्रकारे संक्रांत साजरी केली जाते. आता बिलेटेड, पण तुम्हा सर्वांना देखील संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. व्लॉग एडिट करायला मला वेळच भेटला नाही दोन दिवस, त्यामुळे दोन्ही दिवसांचा व्लॉग मी एकत्र एडिट करून आज टाकत आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचं तिळगुळ सांडू नका आणि आमच्यासोबत कधीच भांडू नका. तर विडा घेतला आणि त्यानंतर सगळं हळदी कुंकू वगैरे जे असतं ते सगळं केलं आणि सगळ्यात शेवटी छान असं फोटो क्लिक केले सगळ्यांचे एकत्र मिळून, सगळ्या मैत्रिणींचे.
सगळ्यांचं फोटो सेशन सुरू आहे. चला, गेला का कोण?
काही रील्स पण बनवले. आणि जेव्हा आपण वटपौर्णिमा असू दे, कुठलाही सण असू दे, सगळे एकत्र येतात तेव्हा अशा पद्धतीने बनवतोच. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमची संक्रांत कशी झाली तेही मला नक्की सांगा कमेंट करून. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.